पैलवान सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यातला टाकळीचा पैलवान. अशी महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती आपल्या समोर चालू झाली. आता जो लढून गेला तो विश्वचरण सोलंकर आणि त्याचा मोठा भाऊ हा कालीचरण सोलंकर. दोघे भाऊ भाऊ चालू वर्षीला महाराष्ट्राला नंबर काढला. त्यांच्या वजन गटात महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यांचे वडील झुंजार सोलंकर वस्ता. 3 नंबर कुस्ती चालू झालेली. 2 नंबर संग्राम पाटील आणि नागराज बसोडणी तयार राहावा. 1 नंबर पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश भटकर तयार राहावा. 2 नंबर कुस्ती महावीर देवप्पा आकोळते यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. श्रीमंत आणि राघू कुस्ती करा. पलीकड सतपाल सोनटक्के विरुद्ध कालीचरण सोलंकर. चौदंडी चालू झालेली आहे. गर्दन खेळ चालू झालेली आहे. समोरून दस्ती वडण्याचा प्रयत्न होता. अनेक बार कुस्ती झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तर की माहित आहे. कुणाचा वीक पॉइंट काय हे दोघांना माहित आहे. कुस्ती करा. इकडं श्रीमंत भोसले विरुद्ध राघू ठोंबरे अशी कुस्ती आहे. 2 कुस्त्या चालू आहेत आणि 2 कुस्त्या राहिलेल्या आहेत. 9:40 झालेली आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. 4.5 तास झालं मैदान चालू आहे. शबास शबास. बायना लयजण दर दर वडवड म्हणते ती, सोपं नाही. आणि या 2 कुस्त्या झाल्यानंतर मैदान एक वेळ खाल्लं जाईल आणि नंतर
कुठे नाही
नेट म्हणते.
या माझ्या.
पैलवान संग्राम पटेल आणि नागराज बसवडे तयार राहा. आणि पुन्हा काकात हात घातलेला आहे.
आत घ्यायचंय.
हो. बसो गोडगिरी वस्ता अतिशय चांगलं काम पंचाचं करताय. शबास. आणि कालीचरण सोलनकरने कब्जा घेतलेला. हो. शबास. शेंगवाल्यामुळे झालंय बरं काही. ते म्हणतंय मला घावनाय सारखं पळतोय. शबास. कुस्ती करा.
अय, आत घ्या.
यस. पलीकड सतपाल सोनटक्केनी कब्जा केलाय कालीचरणचा. कालीचरण सोलनकर खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. शबास. हो हो, टाळ्या पाहिजे होत्या. शबास आहे. बरोबरीत सोडवलेले कालीचरण सोलनकर पैलवान खांद्याच्या इंजुरीमुळे जखमी असल्यामुळे कुस्ती बरोबरीत सोडवण्यात.